Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
17 मे जागतिक हायपर टेन्शन डे निमित्ताने Neo Clinic and Eco Centre पनवेलचे doctor Nilesh Bhatia यांच्या विद्यमाने पनवेलमध्ये जनजागृती रॅली काढण्यात आली. ही रॅली निओ क्लिनिक, भाजी मार्केट, कर्मवीर भाऊराव पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी काढून सांगता निओ क्लिनिकमध्ये करण्यात आली. या रॅलीमध्ये डॉक्टर शुभदा नील, ममता प्रीतम म्हात्रे, माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज, कविता ठाकूर, नैना भांटिया, डॉक्टर रुचा वाळिंबे, डॉक्टर नेहा पटेल, डॉक्टर सोनल गांधी, डॉक्टर समितासह अनेक महिला पुरुष सहभागी झाले होते. यावेळी डॉक्टर निलेश भांडिया यांनी हायपर टेन्शन, बीपी विषयी माहिती देत याकडे दुर्लक्ष न करता डॉक्टरांचा सल्ला घेण्याचे मार्गदर्शन केले.
हमारा ये नारा है, बीपी के लिए सक्रिय बने. आज हमारा ये नारा है, बीपी के लिए सक्रिय बने.
आज 17 मे वर्ल्ड हायपरटेन्शन डे आहे. हायपरटेन्शन हा आजार खूप वाढत चाललेला आहे आणि यंग लोकांमध्ये पण हे हल्ली दिसायला लागलं आहे. या आजाराचे काही सिमटम्स नसतात, म्हणून रेग्युलर स्क्रीनिंग करणं आणि बीपी आपलं चेक करणं हे महत्त्वाचं असतं. ही जनजागरूकता निर्माण करण्यासाठीच आजची ही रॅली आयोजण्यात आली होती. रॅलीमध्ये येणाऱ्या सगळ्या लोकांचे मी आभार मानतो आणि लोकांनी बीपीकडे लक्ष द्यावं, रेग्युलरली स्क्रीनिंग करावी ही अपील करतो. Thank you.
आज 17 मे रोजी डॉक्टर निलेश भाटिया आणि नैना भाटिया यांच्या वतीने वॉक अँड टॉक ठेवलेला आहे. ह्याचा हा संदेश असा दिला आहे की समाजाप्रती आपण जागरूक राहिलं पाहिजे. आपण तब्येतीची काळजी खूप कमी घेत असतो, आपण कामामध्ये इतके व्यस्त असतो, त्या कामामध्ये व्यस्त असताना बीपीचा त्रास हल्ली खूप जाणवतो आहे आणि मग बीपी जाणवल्यानंतर कधीही हार्टचं प्रॉब्लेम्स येतात, असं सगळं चालू असतं. त्यामुळे त्यांनी असं ठेवलं आहे की थोडं तरी चाललं पाहिजे, थोडं तरी आपण तब्येतीची काळजी घेतली पाहिजे, आपलं जे एक्सरसाइज असतं ते चांगलं राहिलं पाहिजे किंवा ते व्यवस्थित म्हणजे एक्सरसाइज केला पाहिजे, असा संदेश त्यांनी पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून त्यांच्या क्लिनिकपासून ते आपण भाऊराव पाटील हा जो स्मारक आहे तिथून तिथपर्यंत आपण गेलेलो आहे आणि असं एक सर्कल मारून आलेलो आहे. लोकांना ह्या फ्लायर्सचा संदेश दिलेला आहे आपण की वॉकिंग करणं खूप जरुरी आहे, एक्सरसाइज करणं खूप जरुरी आहे. तर मला असं वाटतं या दोघंही दाम्पत्य आहे हे चांगलं इनिशिएटिव्ह घेतात समाजाच्या प्रती की आपलं स्वास्थ्य हे जपलं पाहिजे आणि बीपी जो आहे याची काळजी घेतली पाहिजे.
नमस्कार, मी कविता ठाकूर. पनवेलमधलं एक नामवंत आणि गुणी कुटुंब आहे हे डॉक्टर निलेश बाठिया आणि त्यांची पत्नी नैना बाठिया. ती खऱ्या अर्थाने अर्धांगिनीचा रोल निभावते आहे. ती सगळ्या आम्हाला मैत्रिणींना एकत्र करून दरवर्षी बोलवते आणि तिच्या स्टाफला पण अगदी खूप छान सांभाळते. आणि पनवेलमध्ये इतक्या छान प्रकारे यांनी जनजागृती चालू केलेली आहे की प्रत्येकाने आपलं वजन कसे कमी करावं, शारीरिक काळजी कशी घ्यावी याची जनजागृती करण्याचं जणू त्यांनी अगदी अवलंबच केलेला आहे. तर त्याच्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद. डॉक्टर निलेश बाठिया आणि नैना बाठिया यांचे अगदी मनापासून आभार.